गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी लास्ट व्हिडिओ मंगळवारी पोस्ट केला होता, चिकन तवा फ्राय. त्यानंतर 4 दिवस झाले मी कुठलाही व्हिडिओ पोस्ट नाही केला. त्याचं कारणही तसं आहे, गेल्या आठवड्यात शनिवारपासून माझ्या मोबाईलमध्ये ना काही प्रॉब्लेम होत होते. मी दुर्लक्ष केलं, इग्नोर केलं, पण ते प्रॉब्लेम 2-3 दिवसानंतर ते थोडे थोडे मला वाढत दिसताना, म्हणजे वाढत जाताना दिसले. मग मला कुठेतरी वाटलं की नाही, आपला जो मोबाईल आहे तो एकदा मोबाईल शॉपमध्ये नेऊन दाखवला पाहिजे. माझा जो मोबाईल आहे, जेव्हा मी मोबाईल चार्जिंग करायची ना तेव्हा खूप तो गरम व्हायचा आणि मला चटका लागायचा त्या मोबाईलचा मी हात लावताना. तर मला असं मनामध्ये भीती होती की अरे ओव्हर चार्जिंगमुळे जर असं होत नसेल किंवा आपण समजा दुर्लक्ष केलं तर ब्लास्ट वगैरे होऊ शकतो, याची मला भीती वाटत होती. म्हणून मी हा जो मोबाईल आहे, मी ज्या शॉपमधून मी मोबाईल विकत घेतला होता मी त्याच शॉपमध्ये हा मोबाईल घेऊन गेली होती. आणि तिथे त्यांनी बघितलं तर मोबाईलची जी बॅटरी आहे ती फुगली होती. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी बॅटरी तर नवीन बसवली, पण त्याही बॅटरीत काही जे प्रॉब्लेम्स होते तर काय प्रॉब्लेम होते हे कळत नव्हतं. तर ते चेकिंग करण्यासाठी मला 3 दिवस मोबाईल शॉपमध्ये ठेवावा लागला होता आणि ह्या कारणामुळे मला व्हिडिओ पोस्ट नाही करता आले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी, ते प्रॉब्लेम अजूनही सॉल्व्ह नाही झालेले, कारण त्यांनी सांगितलं समजा आपण मोबाईल समजा रिपेअर करण्याचा प्रयत्न केला तर हा मोबाईल डेड होऊ शकतो, डबरा होऊ शकतो, तो रिपेअर नाही होऊ शकत. तर हे बेस्ट आहे की तुम्ही म्हणजे रिपेअर करण्यामध्ये खर्च करण्यापेक्षा तुम्ही नवीन मोबाईल घ्या, असं त्यांनी मला सांगितलं की म्हणजे तुम्ही आता नवीनच मोबाईल घ्या तुम्ही, कारण आता हा जो मोबाईल आहे हा रिपेअर करून काहीच उपयोग नाही आहे. जर रिपेअर केला तर तो डेड होऊन जाईल किंवा तो डबरा होऊन जाईल, त्याचा काय वापर नाही करता येणार. पण मला मोबाईल घ्यायचा आहे तर अगदी 4-5 महिने मला जाऊन द्यायचे आहेत. तर जोपर्यंत माझा मोबाईल चालेल तोपर्यंत मी चालवण्याचा प्रयत्न करेल. दुसरी गोष्ट म्हणजे हा बघा, हा तो मोबाईल आहे, हा फ्लिप कवर आहे आणि मी आता त्याच मोबाईलने व्हिडिओ शूट करते. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ते बघू शकतात, मी या दोन्ही मोबाईलचा वापर करते व्हिडिओ शूट करताना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या जोडीला काही गेल्या आठवड्यात फ्रायडेला माझ्या जोडीला ना एक सायबर क्राईम झालं होतं. तर त्याच्यामुळे मला सिम कार्ड चेंज म्हणजे सिम कार्ड चेंज करावा लागला होता. तर त्याच्यासाठी हा सुद्धा मोबाईल बंद होता. तर मी म्हणजे व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी माझ्याकडे कुठलाच ऑप्शन नव्हता. तर हे सगळे प्रॉब्लेम होते. म्हणजे गेल्या शनिवार ते हा शनिवारपर्यंत खूप म्हणजे एवढे सगळे मला व्हिडिओ नाही पोस्ट करता आला. आणि मी एवढी टेन्शन घ्यायची ना, कारण माझा एकच टार्गेट आहे, मला रोज डेली व्हिडिओ टाकायचा आहे, हा माझा एक टार्गेट असतो. आणि म्हणजे कधी काही कारणास्तव मी समजा नाही व्हिडिओ टाकला तर मला ना खूप टेन्शन येतं. तसं ह्या सगळ्या गोष्टी होत्या वगैरे. पण आता माझा एक प्रयत्न असेल रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचा. तर आज आपण काय करणार आहोत, तर मी तुम्हाला आज आपला जो राईस आहे त्या राईसपासून मी तुम्हाला दोन प्रकारचे फ्राय राईस करून दाखवणार आहे. चवीला एक नंबर आणि भन्नाट असे. तर चला पटापट किचनमध्ये जाऊया आणि रेसिपी करायला सुरुवात करूया.
तुम्ही इथे बघू शकता, इथे मी हे सोया चंक घेतलेले आहेत. अगदी छोटे असे हे सोया चंक घेतलेले आहेत. तर एक वाटी भरून मी हे सोया चंक घेतलेले आहेत. तर हे सोया चंक आपल्याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला एक ग्लास भरून पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड करून आपल्याला हे सोया चंक पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे अर्धा तास. झाकण लावून आपण हे साईडला ठेवून देऊया. तुम्ही इथे बघू शकतात अर्धा तास झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता हे जे सोया चंक आहे यातलं पाणी काढायचं आहे आणि हे सोया चंक आपल्याला हे कोरडे करायचे आहेत. तर इथे मी अगदी हाताच्या साहाय्याने हातामध्ये हे सोया चंक पूर्ण दाबून यातलं जे पाणी आहे ते पाणी काढून घेतलेलं आहे आणि एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आता हे जे सोया चंक आहे एका बाउलमध्ये ट्रान्सफर करायचं आहे. अगदी चिमूटभर हळद, चिमूटभर गरम मसाला, अर्धा चमचा मी इथे लाल तिखट, चवीनुसार मीठ म्हणजे अगदी चिमूटभर असं मीठ ॲड केलेलं आहे. 2 चमचे ऑइल ॲड केलेलं आहे. आता हे सगळे मसाले ॲड केल्यानंतर आपल्याला हे सोया चंक अशा पद्धतीने मॅरिनेट करून घ्यायचे आहेत. इथे मी गॅस ऑन केलेला आहे. इथे मी हा फ्राय पॅन घेतलेला आहे. यामध्ये मी 1 चमचा ऑइल ॲड केलेला आहे. आता काय करायचं आहे, जे ऑइल आहे हे गरम करून घ्यायचं आहे. हे ऑइल गरम झालं की गॅस बारीक करायचा आहे आणि हे मॅरिनेट केलेले सोया चंक या फ्राय पॅनमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत आणि छान आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता फ्राय केल्यानंतर काय करायचं आहे, गॅस आपला मंद गॅसवरतीच हे सगळं करायचं आहे. गॅस बारीक आहे, मंद गॅसवरती हे आपण 10 मिनटं शिजवून घेणार आहोत हे सोया चंक. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे मी स्टीम राईस करून घेतलेला आहे.
तर आपण हा जो स्टीम राईस आहे हा पूर्णपणे आपण आधी मोकळा करून घेणार आहोत आणि या स्टीम राईसपासून आपण आज दोन प्रकार फ्राय राईसचे दोन प्रकार करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता 5 मिनटं झालेले आहेत. तर हे 10 मिनटं आपल्या सोयाचंक मंद गॅसवरती मस्त शिजून घ्यायचे आहे. त्यातल्या त्यात या 10 मिनटामध्ये 5-5 मिनिटांनी आपल्याला हे सोयाचंक वर खाली करून घ्यायचे आहेत. आता हे जे सोयाचंक आहेत ना हे आपल्याला वरतून छान मस्त क्रंची कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे करून घ्यायचे आहेत. 5 मिनटं झालेले आहेत. मी पुन्हा हे सोयाचंक फ्राय करून पुन्हा त्याच्यावरती झाकण ठेवून 5 मिनटं अजून वाफ काढून घेईल. असे आपल्याला 10 मिनटं हे सोयाचंक छान मस्त मंद गॅसवरती शिजून घ्यायचे आहेत. आता इथे मी दोन हा जो स्टीम राईस आहे हा मोकळा करून घेतलेला आहे आणि तो दोन भागांमध्ये मी डिवाइड करून घेतलेला आहे. आता तुम्ही इथे बघू शकतात आपले सोयाचंक मस्त क्रंची कुरकुरीत वरतून आणि आतून सॉफ्ट असे हे तयार झालेले आहेत. आणि अजून एक गोष्ट सांगेल, इथे मी हा फ्राय पॅन वापरलेला आहे. शक्यतो तुम्ही फ्राय पॅनचाच वापर करा, तवा किंवा कढईचा वापर करू नका, कारण हे जे सोयाचंक आहेत ना हे कढईला किंवा तव्याला चिटकू शकतात, म्हणून शक्यतो फ्राय पॅनचा वापर करा. म्हणजे हे जे सोयाचंक आहे हे अजिबात चिटकणार नाही आणि छान मस्त क्रंची कुरकुरीत होतील. आता बघा इथे आपल्याला हा जो स्टीम राईस आहे हा सुद्धा मॅरिनेट करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण बेसिक मसाले ॲड केलेले आहेत. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट. तर इथे मी आपली आगरीशाही कमी तिखट मसाला 1 चमचा, त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा वापरलेली आहे. आता इथे मी मॅगी मसाला ॲड केलेला आहे, ऑप्शनल आहे. जर तुम्हाला मॅगी मसाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकतात आणि जर तुम्ही यामध्ये मॅगी मसाला वापरत असाल तर मिठाचं प्रमाण कमी ठेवा. तुम्ही इथे बघू शकता मी अगदी पाव चमचा मीठ ॲड केलेला आहे. जर तुम्ही मॅगी मसाला वापरत असाल तर मिठाचं प्रमाण खूपच कमी ठेवा, कारण मॅगी मसाल्यामध्ये मीठ असतं. तर बघा मी अशा पद्धतीने हा स्टीम राईस पूर्णपणे मॅरिनेट करून घेतलेला आहे. मॅरिनेट म्हणजे व्यवस्थित सगळे मसाले मिक्स करून घेतलेले आहेत. इथे मी एक कांदा आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. आता त्याच फ्राय पॅनमध्ये आपल्याला ऑइल ॲड करायचं आहे. ऑइल गरम झाला की त्यामध्ये आपल्याला जिरं, राई ॲड करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी कांदा ॲड केलेला आहे. त्याचबरोबर कढीपत्ता आपल्याला ॲड करायचा आहे आणि छान 1 ते 2 मिनटं हा कांदा या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता माझ्याकडे हा जो फ्राय पॅन आहे हा लोखंडाचा फ्राय पॅन आहे, पण कुठलीही वस्तू अजिबात चिटकत नाही.
तर दुसरी गोष्ट म्हणजे कांदा फ्राय झाल्यानंतर आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे आणि हा टोमॅटोसुद्धा अगदी 1 ते 2 मिनटं छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. टोमॅटो फ्राय करून झाला की हा जो मॅगिनेट केलेला आपला जो स्टीम राईस आहे तो ॲड करायचा आहे आणि छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की हा जो इथे आपण हा जो राईस आहे छान मस्त असा फ्राय करून घेतलेला आहे. आता आपण जे सोया चंक फ्राय करून घेतले होते ते वरतून ॲड करायचे आहे, ते सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि हे मिक्स करून झाल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. आणि हा जो सोया चंक म्हणजे सॉरी हा जो फ्राय राईस आहे चवीला एक नंबर आणि भन्नाट असा लागतो, नक्की ट्राय करून पहा. तर चला आपण आता एका प्लेटमध्ये हा जो फ्राय राईस आहे तो सर्व करून घेऊया. आता आपण भाताचा दुसरा प्रकार करतो आहे, म्हणजे दुसऱ्या पद्धतीने आपण फ्राय राईस करतो. इथे मी एक कांदा, एक टोमॅटो, एक बटाटा, त्याचबरोबर इथे मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानुसार मी इथे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे, मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. इथे ही जी मिरची आहे मी कमी तिखट घेतलेली आहे, कमी तिखट जी मिरची आहे ना ती घेतलेली आहे. जर तुम्हाला राईस जास्त झणझणीत हवं असेल ना त्यानुसार तुम्ही जी जास्त तिखट असेल ना हिरवीगार मिरची ती तुम्ही घेऊ शकता. इथे मी बटाटा स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी टोमॅटोसुद्धा शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहेत आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता तुम्ही इथे बघा हा जो स्टीम राईस आहे याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, त्याचबरोबर इथे आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे एक प्रकारे आपल्याला हा जो स्टीम राईस आहे हा मॅरिनेट करून घ्यायचा आहे. आता इथे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये ऑइल ॲड केलेलं आहे. ऑइल गरम करून घेतलं आहे, गॅस बारीक केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. जसं आपण चिवडा तयार करण्यासाठी जसे शेंगदाणे तळून घेतो ना, सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. इथे मी गॅस मोठा बारीक असं करून मी हे शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. शेंगदाणे तळून झाल्यानंतर इथे हा जो बटाटा आहे हा सुद्धा आपण तळून घेऊया. आणि अजून एक गोष्ट सांगेल, इथे माझा हा लोखंडाचा फ्राय पॅन आहे, त्याच्यामुळे ना कुठलीही वस्तू जर तळायची असेल ती पटकन तळली जाते किंवा एखादी म्हणजे काही असेल तळण्याचं ते पटकन तळलं जातं आणि लवकर शिजतं. तुम्ही इथे शक्यतो फ्राय पॅनचाच वापर करा, म्हणजे बटाटा किंवा शेंगदाणे हे बटाटा शेंगदाण्याचं काही हे नाही कारण ते आपण तळून घेतो, पण बटाटा म्हणजे लागणार नाही खाली, म्हणून शक्यतो फ्राय पॅनचाच वापर करा. तर इथे बटाटासुद्धा मी तळून घेतलेला आहे. अगदी 7 ते 8 मिनटं आपल्याला हा बटाटा तळून घ्यायचा आहे. चला आपण आता इथे हा जो राईस आहे तो आपण फोडणीला देऊया. त्यासाठी इथे मी त्याच तेलामध्ये जिरं राई ॲड केलेला आहे, कांदा ॲड करायचा आहे, कढीपत्ता मिरची ॲड करून छान मस्त फ्राय करायचा आहे. फ्राय करून झाल्यानंतर झाकण ठेवून 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनटानंतर इथे आपल्याला अगदी चिमूटभर अशी हळद ॲड करायची आहे आणि त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर टोमॅटो ॲड करायचा आहे, तो सुद्धा आपल्याला अगदी 1 ते 2 मिनटं असा फ्राय करून घ्यायचा आहे. आता फ्राय करून झाल्यानंतर इथे आपल्याला काय करायचं आहे, आपण जो राईस मॅरिनेट केला होता ना तो ॲड करायचा आहे आणि ॲड करून छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय करून झाल्यानंतर आपण इथे शेंगदाणे आणि बटाटा हे वरतून आपण ॲड करणार आहोत. म्हणजे तळलेले शेंगदाणे, तळलेला बटाटा आपल्याला ॲड करायचा आहे आणि पुन्हा व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर वरतून आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे. तर राईसचा जो दुसरा प्रकार आहे फ्राय राईस, मी तो तुम्हाला करून दाखवलेला आहे. हाही जो फ्राय राईस आहे चवीला एकच नंबर आणि भन्नाट असा लागतो.
कधी ट्राय नसेल केला तर नक्की ट्राय करा. मी अशा पद्धतीने हा जो फ्राय राईस आहे मी त्यांच्या टिफिनला देते, ज्ञानेशसुद्धा आवडीने खातो. आता चला आपण एका प्लेटमध्ये हा फ्राय राईस छान मस्त सर्व करून घेऊया.
तुम्ही पाहिलं असेल की आपण स्टीम राईसपासून दोन प्रकारचे फ्राय राईस करून घेतलेले आहेत. आता एवढंच सांगेल, आता हे जे दोन प्रकारचे फ्राय राईस आहे, राईसपासून खूप वेगवेगळ्या प्रकारचे आपण फ्राय राईस करू शकतो. मी तुम्हाला फक्त दोनच प्रकार दाखवलेले आहेत. हे जे दोन प्रकार आहेत, हे जे फ्राय राईस आहे चवीला एक नंबर आणि भन्नाट असे लागतात. दुसरी गोष्ट मी तुम्हाला एवढं सांगेल की कधी कधी काय होतं आपल्याला ना कामानिमित्त ना अर्ली मॉर्निंग सकाळी आपल्याला बाहेर जावं लागतं. मग त्यावेळेस तुम्ही काय करू शकतात की हां बाबा स्टीम राईस करून ठेवलं, तुम्ही आल्यानंतर पटापट तुम्ही फ्राय राईस करू शकतात किंवा तुम्ही सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग पटापट फ्राय राईस करून तुम्ही ठेवू शकता. किंवा मुलांना कधी कधी चपाती भाजी खायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही त्यांना टिफिनलासुद्धा तुम्ही अशा पद्धतीने फ्राय राईस तुम्ही करून देऊ शकता. कधी कधी मी सुद्धा ज्ञानेशला अशा दोन प्रकारचे फ्राय राईस कधी कधी अधूनमधून टिफिनला देते, कारण त्यालासुद्धा चपाती भाकरी खाऊन कंटाळा आलेला असतो. तर अशा प्रकारचे मी त्याला फ्राय राईस करून देत असते. आणि कधी कधी माझंही असं असतं की कधी कधी मलाही कामानिमित्त बाहेर जावं लागतं आणि शक्यतो मी बाहेरचं म्हणजे वडापाव किंवा काय काय काही गोष्टी मी म्हणजे नाही खात किंवा मी ज्ञानेशलाही नाही देत, त्याला एवढंच सांगते की आपल्या घरातलंच खायचं आहे. मग त्यावेळेस ना मी एकच स्टीम राईस करून ठेवते आणि आल्यानंतर फटाफट फोडणी वगैरे देऊन आम्ही खातो. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण हे जे फ्राय राईस आहेत चवीला एक नंबर आणि भन्नाट असे लागतात. कधी ट्राय नसतील केले तर नक्कीच ट्राय करून पहा. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या आणि अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. आणि माझा एक छोटासा प्रयत्न असेल की मी आता रोज डेली व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल. आणि खरंच सांगते, कधी कधी ना म्हणजे प्रॉब्लेम्स यायचे झाले ना तर ते असे एकदमच येतात. तर एक आठवडा माझ्यासाठी एवढा म्हणजे ना डेंजर होता आणि होता की खूप जाऊ द्या ना, जे व्हायचं ते होतं असं समजून पुढे जाऊया. चला तोपर्यंत बाय बाय.